पोलीस भरतीच्या हालचालीला आता वेग आला आहे. कुठल्याही क्षणी पोलीस भरतीची जाहिरात आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या अगोदर काही जिल्ह्याची जिल्हानिहाय रिक्त पदांची माहिती समोर आलेली होती, पण आता आपल्यासमोर एक नवीन अपडेट आलेली आहे. ती म्हणजे काही जिल्ह्यात किती पदांची भरती निघणार आहे त्याची आरक्षणानिहाय सर्व माहिती आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. त्याविषयी सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती संदर्भात, वनरक्षक भरती संदर्भात, एस टी महामंडळ भरती संदर्भात व तसेच ज्या भरती प्रक्रिया बारावीच्या बेसवर राबवल्या जातात त्या भरती प्रक्रियेविषयी सर्वप्रथम जी अपडेट येत असते ते तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर आत्ताच्या घडीची एक मोठी अपडेट पोलीस भरतीविषयी आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही जिल्ह्याची आरक्षणानिहाय एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा निघल्या आहे हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम ही माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर पाहून घ्या काय आहे. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस करिता कप्पीकृत आरक्षणाबाबतची ही माहिती समोर येत आहे. तर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणकडून ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर टोटल जागा असणार आहे ब्याण्णव, त्यात एस सीच्या पंधरा, एस टीच्या चौदा, एन टी डीच्या दोन असणार आहे, ओ बी सीच्या सतरा, एस सी बी सीच्या नऊ, ई डब्ल्यू एसच्या नऊ, ओपनच्या सव्वीस मिळून अशा एकूण ब्याण्णव जागा इथे असणार आहे. तर सर्वसाधारणसाठी काय आरक्षणानिहाय जागा असेल त्या तुम्ही आता बारकाईने पाहून घ्याल.
त्यानंतर पुन्हा एका जिल्ह्याची माहिती येत आहे आपल्यासमोर. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस चालक पोलीस भरतीकरिता पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव आस्थापनेवरील रिक्त असलेल्या पदांची कप्पीकृत आरक्षणाबाबत माहिती. तरी ही दोन हजार चोवीस पंचवीसची चालक पोलीस शिपाईबाबतची माहिती येत आहे. तर एकूण जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो तीस, अनुसूचित जातीसाठी चार असणार आहे, अनुसूचित जमातीसाठी एक असणार आहे, विज अ साठी एक, भज ब साठी एक, भज क साठी एक, भज ड साठी एक, विमा प्र साठी एक असणार आहे. त्यानंतर इमावसाठी चार असणार आहे, एस ई बी सीसाठी तीन असणार आहे, ई डब्ल्यू एससाठी तीन आणि खुल्या प्रवर्गासाठी दहा अशा एकूण तीस जागा चालक पोलीस शिपाई पदांच्या धाराशिव येथे भरण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या हालचालीला आता वेग आला आहे आणि कुठल्याही क्षणी आता कुठल्याही क्षणी तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे आणि जशी काही अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.